शक्य आहे की सगळ्या गोष्टी व्यवस्थित असून सुद्धा माझ्या शॉपच्या पुढे 10 बाय 10ची जागा मोकळी असून सुद्धा कुठलाच पत्र्याचा शेड नाही, माझ्या शॉपच्या पुढे कुठला स्टॉल वगैरे नाही, तर मग का करण्यात आलं मला हे अजूनसुद्धा कळलेलं नाही. तर जेव्हा मी CCTV footage पाहिला तेव्हा तिथले कामगार जे होते किंवा जी शॉप ओनर आहे, प्रॉपर जे ओनर आहेत, मी ते रेंटनी घेतलेलं आहे, तर ते जेव्हा त्यांना थांबवायचा प्रयत्न करत होते तर ते थांबले नाहीत. कारण त्यामध्ये स्पष्ट ऐकायला येते की सह्याद्री नको, सह्याद्री नका तोडू, ठीक आहे. कारण त्यामध्ये एक तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा मी झिरो टॉप दाखवला होता, तलवार होती, ठीक आहे, आणि सह्याद्री नाव हे महाराष्ट्रात खूप म्हणजे प्रिय आहे आणि महाराजांना लागून आहे. तर मग तरीसुद्धा ते थांबले नाही. जर त्यांनी सांगितलं असतं तर मी खरंच ते काढून ठेवलं असतं, तर त्यात प्रॉब्लेम असतात. मराठी माणसालाच तुम्ही जर दाबत असाल आणि अशा गोष्टी जर त्याला अनुभव येत असेल तर तो बिलकुल व्यवसायात वळणार नाही. महिला जे उद्योजक बनू पाहताय त्यांच्यासाठी मी खरं तर हे सुरू केलं होतं. मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये हे सांगितलं सुद्धा आहे. तर त्या दृष्टिकोनाने मी हे sahyadri amrutatulya बनवलं होतं आणि पाच महिने झालेत सर मला हे उभं करून. फ्रँचायझी वगैरे पण आपण देतो त्याच्या, पण ह्या सगळ्या अशा गोष्टी होत आहेत तर मग आता भीती बसते थोडीशी की हे कसं काय, पण मला नाही वाटत मी थांबेल.
प्रसिद्ध नृत्यांगना हिंदवी पाटील हिचा एक चहाचा स्टॉल आहे, दुकान आहे. तर तेच दुकान विमाननगर भागामध्ये आहे. सह्याद्री नावानं हे चहाचं स्टॉल सुरू होतं. मात्र पालिकेच्या सार्वजनिक बांधकाम पालिकेच्या बांधकाम विभागाकडून ह्या स्टॉलवरती काही कारवाई करण्यात आली, ज्याच्यामध्ये या स्टॉलचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं. यानंतर हिंदवीने एक व्हिडिओ बनवला होता आणि सोशल मीडियावरती पोस्ट केला गेला. तर त्या व्हिडिओची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि आता स्वतः हिंदवी पाटील महानगरपालिकेत आयुक्तांना भेटण्यासाठी आलेले आहेत. नेमकं काय बोलणं झालं ते स्वतः तिच्याकडूनच जाणून घेऊयात. काय बोलणं झालं तुमचं आयुक्तांशी?
आयुक्तांकडे अर्ज दिला आम्ही की माझं अधिकृत बांधकाम असून किंवा अधिकृत सगळ्या गोष्टी असून सुद्धा कारवाई का करण्यात आली हे विचारलं. आणि आत्तासुद्धा आजूबाजूला सगळे अनधिकृत स्टॉल किंवा शॉप्स आहेत, दुकान आहेत, त्यांच्यावरती कारवाई का नाही करण्यात आली? कारण आत्तासुद्धा जर तिथला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकते तर तिथं फक्त माझ्याच शॉपवरती ती कारवाई करण्यात आली आणि आजूबाजूला कुठेच नाही करण्यात आली. मला नोटीसही दिलेलं नव्हतं. तर हे सगळं आम्ही लेखी स्वरूपात व त्यांना स्वतः सगळे आम्ही भेटून जे मनसेचे माझ्यासोबत पदाधिकारी आहेत त्यांची खूप मदत झाली आणि त्यांना भेटून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, क्लिअर केल्या. तर त्यांनी असं आश्वासन दिलं आम्हाला की आम्ही त्याची सगळी विचारपूस करू आणि जे आत्ता तिथं आहे की ज्या चुकीच्या गोष्टी आहेत किंवा शॉप आहे त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू असं त्यांनी सांगितलं.
तुझ्याकडे सगळं कागदपत्र आहे, सगळं लिगल आहे?
हो हो सर, सगळं लिगल आहे माझ्याकडे.
मग सगळं लिगल असूनही जे अनधिकृतरित्या काही अतिक्रमण असतील किंवा इतर काही व्यवसाय चालू असतील त्यांच्यावर कारवाई केली नाही, मात्र तुझ्यावर दुकानावरती कारवाई केली, हे आश्चर्य वाटण्यासारखं नाही?
सर खूप आश्चर्यजनक आहे, कारण कसं शक्य आहे की सगळ्या गोष्टी व्यवस्थित असून सुद्धा माझ्या शॉपच्या पुढे 10 बाय 10ची जागा मोकळी असून सुद्धा कुठलाच पत्र्याचा शेड नाही, माझ्या शॉपच्या पुढे कुठला स्टॉल वगैरे नाही, तर मग का करण्यात आलं मला हे अजूनसुद्धा कळलेलं नाही.
त्यासाठीच आज मी इथे महानगरपालिकेत आले होते आणि बांधकाम विभागाला पण भेटले आणि सरांनाही भेटले. तर आता बघूयात काय होतं आहे.
पण काय का कारण काहीतरी सांगितलंच असेल ना, काहीतरी सांगायला पाहिजे. असंच कोणीतरी येणार JCB घेऊन आणि डायरेक्ट तोडणार, असं कसं होऊ शकतं? काय तुला काय वाटतं कारण?
म्हणजे मला तर जेव्हा मी CCTV footage पाहिला तेव्हा तिथले कामगार जे होते किंवा जी शॉप ओनर आहे, प्रॉपर जे ओनर आहेत, मी ते रेंटनी घेतलेलं आहे, तर ते जेव्हा त्यांना थांबवायचा प्रयत्न करत होते तर ते थांबले नाहीत. कारण त्यामध्ये स्पष्ट ऐकायला येते की सह्याद्री नको, सह्याद्री नका तोडू. ठीक आहे. कारण त्यामध्ये एक तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा मी झिरो टॉप दाखवला होता, तलवार होती, ठीक आहे. आणि सह्याद्री नाव हे महाराष्ट्रात खूप म्हणजे प्रिय आहे आणि महाराजांना लागून आहे. तर मग तरीसुद्धा ते थांबले नाही. जर त्यांनी सांगितलं असतं तर मी खरंच ते काढून ठेवलं असतं त्यात, तर त्यात प्रॉब्लेम असता तर. पण तसं काहीच नाही केलं, मला नोटीसही नाही दिली आणि तरी काढलं. म्हणजे असं वाटतं की हे मुद्दामून सगळं काय करण्यात आलंय की काय, ह्या गोष्टीचा त्रास होतोय.
शहरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे, अनधिकृत अनेक व्यवसाय चालतात, हे सगळे एका बाजूला राहतं, परंतु एखादी मुलगी जी मराठी मुलगी आहे, मराठी मुलगी एक व्यावसायिक बनू पाहते, अशा वेळेला पालिकेकडनं जर अशा पद्धतीने त्रास देण्यात असेल तर हे किती वेदनादायक आहे.
खूप वेदनादायक आहे, खूप वेदनादायक आहे. म्हणजे मी सांगूच नाही शकत. कारवाई झाल्यानंतर त्या 2 दिवस इतका पाऊस होता, पूर्ण शॉपमध्ये पाणी होतं, म्हणजे करंट लागायची भीती वाटत होती. तरीसुद्धा सगळे माझे जे पण मित्र होते किंवा ते कामगार होते, सगळे काही तिथे थांबून होते. ते रात्री पाणी काढत होते अक्षरशः, म्हणजे तो सुद्धा व्हिडिओ माझ्याकडे. तर एवढं सगळं करायची गरजच काय होती तेच नाही आतापर्यंत कळालं. आणि ह्या गोष्टीचा पाठपुरावा झाल्याशिवाय आम्ही सगळे तरी शांत नाही बसणार.
पण मराठी माणसं व्यवसाय करत नाहीत असं एक चर्चा असते, सारखी टीका होते, आणि दुसऱ्या बाजूला व्यवसाय करायला लागला तर हे अशा पद्धतीने वागतात.
जर असं होत असेल तर कुठला मराठी माणूस तर व्यवसाय करणार आहे? जर मराठी माणसालाच तुम्ही जर दाबत असाल आणि अशा गोष्टी जर त्याला अनुभव येत असेल तर तो बिलकुल व्यवसायात वळणार नाही.
कधी हे सगळं चहाचं स्टॉल वगैरे कधी सुरू केलं होतं आणि काय फ्रँचायझी वगैरे आहे की स्वतःचं तू ब्रँड सुरू केलं?
नाही सर, हा माझा स्वतःचा ब्रँड आहे. खरं तर मला असं होतं की जेही कलाकार आहेत किंवा महिला जे उद्योजक बनू पाहत आहे त्यांच्यासाठी मी खरं तर हे सुरू केलं होतं. मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये हे सांगितलं सुद्धा आहे. तर त्या दृष्टिकोनाने मी हे sahyadri amrutatulya बनवलं होतं आणि पाच महिने झालेत सर मला हे उभं करून. फ्रँचायझी वगैरे पण आपण देतो त्याच्या. पण ह्या सगळ्या अशा गोष्टी होत आहेत तर मग आता भीती बसते थोडीशी की हे कसं काय, पण मला नाही वाटत मी थांबेल.
तुझं चहाचं स्टॉल ज्या भागात आहे तिथं देखील अनेक अनधिकृत अतिक्रमण आहेत, हे पालिकेला दिसत नाही का?
मला नाही वाटत दिसलं असेल त्या दिवशी. आणि ते अधिकाऱ्यांचं नाव काय सॉरी मी विसरले, हां, कुसाळकर म्हणून जे आहेत ते अधिकारी आहेत कुसाळकर म्हणून, त्यांना माझंच फक्त शॉप दिसलं का आणि इतर शॉप का नाही दिसलं, ह्याचं उत्तर मला त्यांच्याकडून खरं तर पाहिजे आणि त्यांनी मला हे उत्तर द्यायलाच पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. जर माझी चूकच नाही आहे तर त्यांच्यावरती कारवाई होणं हे खूप गरजेचं आहे.
अधिकाऱ्यांना, आयुक्तांना भेटून तुम्ही हीच मागणी केली?
हो, हीच मागणी केली आहे सर मी.
मग आयुक्तांनी काय आश्वासन दिलं?
आयुक्त म्हणले की आम्ही सगळ्या गोष्टींची विचारपूस करू आणि तुम्हाला लवकरच कळवू म्हणून सांगितलं.
आज बांधकाम विभागात अधिकारी भेटले नाहीत का?
भेटले सर, भेटले.
हां, मग त्यांचं काय म्हणणं आहे?
हो, त्यांनी पण हेच सांगितलं की ते एक अधिकारी पाठवून देतील तिकडे सगळी म्हणजे चेकिंगसाठी आणि मग ते सांगतील की काय करायचं आहे.
बरं, या सगळ्या लढ्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय ठामपणे हिंदवीच्या पाठीमागे उभा आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. कसं बघता या सगळ्या एकंदरीत कारवाई?
जर महाराष्ट्रामध्ये कलेचा आदर करणाऱ्या लोकांबरोबर जर असं होत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. जर ती स्वतःच्या पायावर उभा राहून एक चांगला व्यवसाय करत असेल, जाणीवपूर्वक जर प्रशासन त्यांना त्रास देणार असेल तर अशा ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या राहील. आणि ज्या कुसाळकर म्हणून जे अधिकारी आहेत त्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी का कारवाई केली आणि कशासाठी कारवाई केली हे त्यांना भेटून आम्ही समक्ष मनसे स्टाईलनी नक्कीच विचारणार आहोत. आणि तिथे जर पाहिलं तर अनेक ठिकाणी परप्रांतीयांचे स्टॉल आहेत, भरपूर अनधिकृत गोष्टी आहेत, पण तिथं कारवाई न करता केवळ एकाच ठिकाणी मराठी व्यावसायिकावर का कारवाई करण्यात आली याचंही आम्ही त्यांच्याकडनं उत्तर नक्कीच घेणार आहे. आणि हो, सगळं लिगल होतं त्यांचं.
जे की सगळं लीगल होतं.
आणि अशा ठिकाणी जर कारवाई होत असेल तर नक्की आम्ही मनसे स्टाईलनी त्या अधिकाऱ्यांना धडा शिकवू.
तुमचं काय म्हणणं आहे?
साहेबांना आता आम्ही भेटलो, कुसळकर साहेबांशी आमच्या फोनवर पण चर्चा झाली होती, तर त्यांनी काय सांगितलं होतं की फ्रंट मार्जिनची कारवाई आहे, बरोबर. आता फ्रंट मार्जिनमध्ये नक्की काय असतं ह्याची एक गाईडलाईन महानगरपालिकेने अगोदर जाहीर करावी असं मला वाटतं. कारण काय होतं साहेब, ह्यांचं फक्त बोर्ड तोडला, ठीक आहे, ह्यांचा बोर्ड तोडला, बोर्डच्या खाली ज्या गोष्टी होत्या त्यांचं नुकसान केलं, जे की फ्रंट मार्जिनमध्ये येत नसावं, बरोबर. फ्रंट मार्जिनमध्ये म्हणजे आजूबाजूचे जे स्टॉल आहेत त्यांच्यासमोर अनधिकृत टपऱ्या लावलेल्या आहेत. परप्रांतीयांच्या तुम्ही आजही इथून आत्ता आमच्यासोबत जरी आले तरी तुम्हाला अखंड लाईनमध्ये तिथं दुकान 1 नंबरपासून शेवटच्या दुकानापर्यंत एक मग ह्यांचं दुकान आहे की ज्याच्यासमोर एकही गोष्ट नाही, पूर्ण त्यांनी 10 बाय 10चा एक स्पेस मोकळा ठेवला आहे, जो की आहे म्हणजे जो आपल्या महानगरपालिकेच्या नियमानुसार असतो तो.
नियमानुसार.
बरं, त्यांचं येऊन ह्यांना आधी अनधिकृत जे दिसतंय फ्रंट मार्जिनमध्ये, ज्या आजूबाजूच्या टपऱ्या लागल्यात, ज्या अनधिकृत स्टॉल लागलेत, ह्या गोष्टी फ्रंट मार्जिनमध्ये येत नसाव्यात का?
आणि त्यांनी नोटीसही दिली नाही.
नोटीसही दिली नाही, काहीच नाही. महत्त्वाचं म्हणजे काय होतं, इथं आम्हाला काही गोष्ट लक्षात आली की ज्यावेळेस ते अधिकारी कारवाई करायला येणार होते, आजूबाजूचे जे परप्रांतीय आहेत त्यांना त्या गोष्टीची आधीच माहिती मिळाली, त्यांनी ते सर्व त्यांचे स्टॉल उचलले, इकडे तिकडे इतरत्र हलवले, पळवले, सगळी जागा ते मोकळी केल्यासारखी केली. साहेब आले सरळ यांच्या दुकानापुढं, आम्ही CCTV पाहिले, ह्यांच्या दुकानापुढं आला डायरेक्ट JCB उभा राहिला. ह्यांचे जे कोणी कामगार होते ते त्यांना विनवणी करत होते की नका हे पाडू नाही का, म्हणजे काय असेल तर आम्हाला सांगा.
बरोबर.
त्यात असं चुकीची कुठलीही गोष्ट नव्हती, सर्वात महत्त्वाची. कारण स्वतःचं दुकान असल्यावर त्याच्यावर एक 1-1.5 फुटाचा बोर्ड लावणं हा त्या दुकानदाराचा अधिकारच आहे, बरोबर.
बरोबर.
आणि बरं ते त्यांनी त्या गोष्टी त्या तोडल्या आणि ज्यांनी खरंच अतिक्रमण केले त्यांच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि सरळ JCB काढला निघून गेले.
चोर सोडून संन्याशाला फाशी.
संन्याशालाच फाशी द्यायची ही पद्धत म्हणजे जुनीच आहे महानगरपालिकेची, की जिथून काही गोष्टी आपल्याला थोड्याफार त्यांच्या फेवरमध्ये असतील तिथं दुर्लक्षच करायचं आणि जो नियमाने वागेल त्याच्यावर जाणून बुजून कारवाई करायची.
बरं, आता पुढं काय अपेक्षित तुम्हाला काय?
नाही, ह्या जे त्या दिवशी जे अधिकारी होते, जे काय म्हणू इन्चार्ज होते त्या कारवाईचे, आयुक्त साहेबांनी जसं ज्या पद्धतीने आम्हाला सांगितले त्यांच्यावर आम्ही चौकशी बसू, कारवाई करू. ती कारवाई झालीच पाहिजे. जर तुम्ही नियमात असलेल्या गोष्टींना अनधिकृत दाखवताय आणि जाऊन त्यांना त्रास देताय तर अनधिकृत गोष्टींवर तुम्ही का नाही त्या दिवशी तुम्ही कारवाई केली ह्याचं सर्वात अगोदर त्यांनी उत्तर द्यावं. जर ह्या 2-4 दिवसात जर आम्हाला त्या पद्धतीने आश्वासन दिले, त्या पद्धतीने जर गोष्टी झाल्या नाही तर आम्ही मनसे स्टाईलनी काय कशा पद्धतीने आंदोलन करणार हे आम्ही आयुक्त साहेबांनी सांगितलंय, बांधकामाचे जे उपायुक्त साहेब होते त्यांनाही सांगितलंय आणि नगर रोड क्षेत्रीय कार्याचे अधिकारी त्यांनाही भेटून आम्ही सांगितले, जे अनधिकृत आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, मनसे त्याच्यासोबत तुमच्यासोबत उभं राहील. पण तुम्ही जाणून बुजून जर कुणाला त्रास देत असाल तर त्या ठिकाणी मग मनसेच्या पद्धतीनेही त्याला उत्तर देण्यासाठी तेवढंच ठाम आहे.
खरं तर पुन्हा एकदा तुझ्याकडे येतो की व्यवसाय उभा करणं हे खरंच खूप म्हणजे जिद्दीचं काम आहे, मेहनतीचं काम आहे. अशा पद्धतीनं जर पालिकेकडनं त्रास होत असेल तर आता शेवट तुझी मागणी नेमकी काय आहे त्यांच्याकडं, आणि जे इतर पण व्यावसायिक आहेत ज्यांना आता अनेकांवरती अशा पद्धतीनं पालिका कारवाई करते त्यांना तू काय आवाहन करशील?
मला एवढंच म्हणायचं आहे की महानगरपालिकेने सर्वांना एकसारखे नियम लागू करावेत की जेणेकरून कुठलाही उद्योजक असेल त्याला त्या गोष्टी जर माहिती असतील तर तो चुकीच्या गोष्टी तरी ॲटलिस्ट नाही करणार. पण जर मला माहिती होते ऑलरेडी तर तुम्ही एक नोटीस जरी पाठवली असती की तुमचं हे कुठं कुठं चुकतंय किंवा हे नाही आहे योग्य, तर मी ते सुधारण्याचा प्रयत्न केला असता.
बरोबर.
तर इथून पुढे त्यांनी थोडंफार तरी विचार करावा की कुठलाही उद्योजक सुरुवातीला उभं राहताना त्याला खूप कष्ट लागतं, त्यामागे त्याची मेहनत, सगळं स्वप्न, सगळं काही दावावर लागलेलं असतं. तर मग त्यांनी हे करण्याआधी एक नोटीस ॲटलिस्ट त्यांना पाठवून सांगायला हवं आणि जर कारवाई संधी द्यायला हवी आणि जर कारवाई करतच असतील तर इथून तिथून सगळ्यांवरती व्हावी, ते दुमत किंवा दुजाभाव असा नसावं असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर, एक संधी द्यायला पाहिजे. सर ठीक आहे. तर हे होते हिंदवी पाटील. चहाच्या स्टॉलवरती त्यांच्या कारवाई करण्यात आली. अतिशय मेहनतीने तिने हा व्यवसाय सुरू केला होता असं तिच्याकडनं सांगण्यात येत आहे. मात्र पालिकेकडनं कोणत्याही पद्धतीची नोटीस न देता डायरेक्ट कारवाई करण्यात आली आहे. हे कुठंतरी अन्यायकारक असल्याचं तिचं म्हणणं आहे. धन्यवाद.